श्री स्वामी समर्थ. गुरुवार म्हणजे देवी लक्ष्मीचा तसेच बृहस्पती देवांचा वार. स्वामींचा वार गुरुवार हा धर्माचा दिवस असतो. आपल्याला माहीतच आहे, ब्राह्मणांमध्ये एकूण नऊ ग्रह आहेत. त्या ग्रहांपैकी सर्वात वजनदार व जड ग्रह म्हणजे गुरु आहे. यामुळेच या दिवशी आपण काम केल्याने आपले शरीर हलके होईल किंवा घर हलके होईल असे कामे करू नये. जसे फरशी पुसणे, केस धुणे इत्यादी कामे गुरुवारी केल्याने शरीरात, घरात हलकेपण येते. म्हणून अशी कामे गुरुवारी करू नयेत. यामुळे गुरु ग्रह हलका होतो. गुरु ग्रहाचा वैवाहिक जीवन व नोकरी व्यवसायात खूप मोठा वाटा असतो. गुरु ग्रह धर्म आणि शिक्षकेचा कारक आहे. जर आपण गुरुवारी ही कामे केली तर आपला गुरु ग्रह हलका होतो. धार्मिक व शैक्षणिक बाबी अडचणीत येतात. अभ्यासात मन लागत नाही. धार्मिक सेवामध्ये मन कमी होतो. गुरुवारी जर घरातील स्त्रींनी किंवा महिलांनी ही कामे केली तर तिच्या पतीला नोकरी व्यवसायात अडचणी येतात. तसेच मुलामुलींचे शिक्षणात अडचणी येतात. म्हणून या दिवशी महिलांनी केस धुवू नये. तसेच नखे कापणे, दाढी करणे, कटिंग करणे, फेशल करणे यासारखे शरीराचे हलकेपण येईल असे कोणतेही काम करू नये. गुरुग्रहाला जीवन मानले जाते आणि गुरुवारी जर अशी कामे करून गुरुला हलके केले आपले आयुष्य कमी होते. त्याचबरोबर आपल्या घरातील ईशान्य दिशा ही गुरुग्रहाची दिशा आहे. म्हणून गुरुवारी या दिशेची साफसफाई टाळावे. तसेच घरातील जाळे काढणे, भंगार सामान काढून विकणे, बेडशीट, चादरी असे जड कपडे धुणे, कोप्या कोप्यातील सामान काढून आवरणे, फरशी पुसणे, घर धुणे, आठवड्याची साफसफाई करणे अशी घराला हलकेपण येईल अशी ही कामे गुरुवारी कधीच करू नये. यामुळे घरातील मुले मुली सदस्य सर्वांच्या जीवनावर, शिक्षणावर व नोकरी व्यवसायावर त्याचा वाईट प्रभाव पडतो. आजकाल घरी भांडे धुणे, फरशीसाठी एक मावशी येते. आठवणीने तिला गुरुवारी फरशी पुसण्याची सुट्टी द्यावी. गुरुवारी शक्यतो सूर्यास्तानंतर कपडे धुवू नये. गुरुवारी हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे. म्हणून या दिवशी जर लक्ष्मी नारायण या दोघांचे पूजा केल्यास पती पत्नीतील प्रेम वाढते. त्याबरोबरच घरात धनसंपदा येते. जर तुम्हाला नोकरीमध्ये अडचणी येत असतील, प्रमोशन मिळत नसेल तर त्याचे कारण गुरु ग्रह कमजोर असणे हेच असू शकते. म्हणून तुम्ही ही कामे गुरुवारी करीत असाल तर आताच बंद करा.
गुरु ग्रह कमजोर झाल्यास धनहानी होते. उत्पन्नाचे मार्ग बंद होतात, म्हणून ज्या कामांनी गुरु हलका होईल अशी कामे गुरुवारी करूच नये. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.